चप्पल घालून बूट घालून कुणी येऊ नका. हे इथला चप्पल घालून तुमचं चप्पल काढा. इथं स्क्रू नाहीये, इथं स्क्रू नाहीये, इथं स्क्रू नाहीये, तिथं स्क्रू नाही. कशा तुम्ही काम करता? हा स्क्रू वेगळा आहे, हा स्क्रू वेगळा आहे, हा स्क्रू वेगळा आहे. आम्ही पैसे देतो, आम्ही फुकट काम करत नाही.
सिमेंट व्यवस्थित लागलं.
हा, मी लावायला येतो मला आज थोडा दुपारी वेळ काढतो आणि मी टचअप काढायला येतो. हे आता माहिती नव्हतं कुणाला हे इथं आहे, नाहीतर हे आहे ना, हे तिथं घेतलं असतं. मी खास कोणी माझे पाहुणे नाहीत, मी सांगितलं कुणी बूट आणि चप्पल घाल हे घालून तरी आले बूट घालून.
राज्याचे उपमुख्यमंत्री आणि बीडचे पालकमंत्री अजित पवार हे दोन दिवसाच्या बीड दौऱ्यावर आहेत. दरम्यान त्यांनी बीड जिल्हा रुग्णालयाच्या नवीन इमारतीची पाहणी केली, पण अर्धवट कामं पाहून अजित पवारांना संताप अनावर झाला. चपलं बाहेर काढा म्हणत झालेली सुरुवात, नंतर वेगळे स्क्रू, कामाचं फिनिशिंग नीट नाही हे पाहून अजित पवार नेमकं काय म्हणाले पाहूयात.
चप्पल घालून बूट घालून कुणी येऊ नका. हे इथला चप्पल घालून तुमचं चप्पल काढा. चप्पल संपलं तर बाकी ठिकाणी थांबा, दुसऱ्या ठिकाणी या.
ही आपल्याकडे टू डी इकोची व्यवस्था आहे याच्यामध्ये. हृदयाची सोनोग्राफी आपण करतो.
इथं काय हे नाही नाही, असं काय झालं? कोणी काम केलंय? हा? नाही नाही, काम काम
पूर्ण मी केलं सर.
स्क्रू देखील मारला नाही. इथं स्क्रू नाहीये, इथं स्क्रू नाहीये, इथं स्क्रू नाहीये, तिथं स्क्रू नाही. कशा तुम्ही काम करता? हा स्क्रू वेगळा आहे, हा स्क्रू वेगळा आहे, हा स्क्रू वेगळा आहे. आम्ही पैसे देतो, आम्ही फुकट काम करत नाही. आमची एवढीच विनंती की हा जनतेचा पैसा आहे, त्याच्यामुळं जनतेचा पैसा व्यवस्थित खर्च झाला पाहिजे. आम्ही कुणालाही पाच पैसे कुणाला मागत नाही. जे काही पैसे मंजूर करतो ते इथं खर्च करायचे असतात. तुम्ही इथंच बघा किती इथं आहे का स्क्रू, इथं आहे का स्क्रू?
ठीक आहे, मी करतो.
अंडर वर्किंग आहे तर मग कशाला मला उद्घाटनाला बोलू?
खोटं सांगू नका. हँड ओव्हर केलेलं बिल्डिंग आहे.
ही पद्धत बरोबर नाही. मी ऍक्शन घेईल त्याच्यावर, नाहीतर ज्यांनी काम केलं त्याला ब्लॅकलिस्टला टाकेल.
हँड ओव्हर केलेलं इमारत आहे.
मी जे बघतो बारीक, मला हाऊस नाही.
सांगायचं की हँड ओव्हर झाला नाही.
अजूनही फिनिशिंग कलेक्टर जरा फिनिशिंग यांनी बाकी म्हणजे तसं चांगलं करण्याचा मनापासून प्रयत्न केला, पण अजून बारीक सारीक गोष्टी सवय नाही इथं कुणाला. हा बोला बोला, काय काय हे मशीन कसलं आहे? बर, आपण हे लावतो छातीला आणि मग नंतर ते
दोन्ही प्रोव्हाइड, अडल्ट आणि पिडियाट्रिक, लहान
खरं ना, चादर टाकताना पण ती अशी खोचून बिचून काही नाही, आपलं दिलं टाकून घ्या, या बघा फिरका पण चला. काही म्हणजे कुणाला कुठलाच इंटरेस्ट नाहीये. जो ॲक्युरेटपणा असतो, छोट्या छोट्या गोष्टी असतात, फक्त त्या जिथल्या तिथं करायच्या असतात. हो का, आता तिथं पण काहीतरी हे झालेलं आहे. इथं खाली काय झालं, इथं दिसतंय का हे? एसीच्या खाली काय आहे ते?
सिमेंट व्यवस्थित लागलं.
हा, ते मी लावायला येतो मला. मग आज थोडा दुपारी वेळ काढतो आणि मी टचअप काढायला येतो. हे काम तुमचं नाही, जे पी डब्ल्यू डीचे कुणी एक्झिक्युटिव्ह इंजिनियर, ए सी यांची कामं आहे ती. त्यांना आपण पैसे देतो महिन्याच्या महिन्याला. हे मी डॉक्टरांची कामं म्हणणारच नाही, हे ज्यांच्याकडनं आपण कॉन्ट्रॅक्ट घेतो त्यांची कामं आहे, ज्याला कॉन्ट्रॅक्ट दिलेलं आहे त्याची कामं आहे. दरवाजाची हाईट चांगली दिली, बरंच चांगलं करण्याचा प्रयत्न केलेला आहे, त्याबद्दल दुमत नाही, त्याबद्दल मी समाधानी. पण हे बारीक सारीक ज्या गोष्टी आहेत, आता ही चादर पण किती खराब चादर आहे. आता नवं कोरं इथं डाग दिसतोय का तुम्हाला? आपल्या आणली दिली दिली टाकून असं करा. इथं काय झालं बघा, हे आता माहिती नव्हतं कुणाला, हे इथं आहे, नाहीतर हे आहे ना, हेच इथं घेतलं असतं तर तिथल्या तिथं ही वायर लांब दिसती, इथली दिसली नसती. छोट्या छोट्या गोष्टी असतात. हे जर सिव खाजगी हॉस्पिटल असतं तर या सगळ्या दुरुस्त्या त्या लोकांनी केल्या असत्या. हाईट पण चांगली दिली, बाकीच्या पण गोष्टी चांगल्या केल्या. त्याच्यात काय डॉक्टर्स रूम हो का, तुम्हाला तुम्ही खास कोणी माझे पाहुणे नाही, तुम्ही सांगितलं कुणी बूट आणि चप्पल घा हे घालून तरी आलेत बूट घालून खुशाल.
वेटिंग रूम.
काय कोण काय सिक्युरिटी मी सांगितलं होतं ना, जर कोणी स्वतःचे बूट आणि हे चप्पल घालून यायची नाही. हो का, इथं पण इथं स्क्रू नाही, इथं स्क्रू नाही, इथं स्क्रू नाही, इथं स्क्रू नाही. खरंच तुम्ही कुणाला काम दिलंय? जरा माहिती घ्या आणि त्याला थोड्या वेळाने जर इथंच कॉन्ट्रॅक्टर असला तर बोलवा.
कॉन्ट्रॅक्टर.
हा नाही नाही, इथं नको, सर्किट हाऊसला बोलवा त्याला. हम्म?
म्हणजे माझं विषय काय झाला होता सर, हँडओव्हर करून ऑलमोस्ट एक वर्ष असं पडलं होतं.
हे का ना, हे नाही, हे नाही, हे सगळे स्क्रू नाही. आणि हे काय होतं, हे नसलं की मग ते दरवाजाचा बोजा आहे ना तो सहन होत नाही.
आता साधे गणित आहे डॉक्टर कलेक्टर, शॉवर एरिया तिथं घ्यायचा असतो आणि कमोड इकडे घ्यायचा असतो. म्हणजे आपण कुठेही गेलो तर नेहमी ही पद्धत असते. जरी माणूस एखादा कमोडला गेला आणि इथं कुणी पाय धुतले की सगळं इथं ओलं होतं. किंवा इथं हा दरवाजा आहे, हा मधोमध घेतला असता तर समोर बरोबर इथं हे आलं असतं, कमोड आलं असतं, त्या बाजूला शॉवर एरिया आला असता, या बाजूला वॉश बेसिन आलं असतं, सगळं परफेक्ट बसलं असतं.